अखंड सतेज असणाऱ्या या माझ्या नभो मंडळाकडं केविलवाण्या निष्पाप नजरेनं देवराज देवेंद्रानं पाहिलं. अवकाशी घिरट्या घेणाऱ्या गरुड पक्षाप्रमाणे स्वच्छंदीपणे खऱ्या अर्थानं असणार हे माझं अखिल विश्व. या माझ्या अखिल विश्वात होयात आकार निर्माण होतोय की काय? विश्वाची आजपर्यंत सुरळीत चालत आलेली घडी आज विस्कटतय की काय? हे शैल्य देवराज देवेंद्राच्या अंतस्करणात टोचू लागलं आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं देवराज देवेंद्रानं देवसभा सोडली आणि या खऱ्या अर्थानं सूर्य मंडळाकडं म्हणजेच नभो मंडळाचे राजे सूर्य नारायण यांच्यापर्यंत देवराज देवेंद्रानं धाव घेतली. याच्या मुळाशी असणारं कारण सुमाली दैत्यानं आपली दानवांची चतुरंग सेना सुसज्ज केली. आजपर्यंत देवतांवर केलेलं आक्रमण निष्फळ ठरलं म्हणून खऱ्या अर्थानं या ग्रह मालिकेकडे त्यानं आपली दृष्टी टाकली. ग्रहांवर आपलं आधिपत्य निर्माण करू पाहतोय आणि म्हणूनच हीच वार्ता ज्यावेळी देवराज देवेंद्राला समजली त्यावेळी खऱ्या अर्थानं देवराज देवेंद्रानं जनिता दिवा जनिता पृथ्व्या विश्वाचं स्थैर्य राखण्यासाठी विश्वाचा स्थैर्य करता या नात्यानं पावलं उचललेली आहेत. ग्रहमंडळातील प्रत्येक ग्रहालयाची कल्पना द्यावी हे माझं आद्य कर्तव्य होय. ग्रहमंडळातील प्रत्येक ग्रहाला युद्धानिशी सुसज्ज करणं हे माझं ब्रीद होय आणि म्हणूनच ग्रहांचे राजे सूर्यदेव यांच्यापर्यंत सूर्यदेव तेहतीस कोट देवतांचा अधिपती देवराज देवेंद्र या सूर्य मंडळात म्हणजे आपल्यापर्यंत प्रवेश करता झाला. नमो नमः.
नमो नमः. देवराज, आपली योग्यता मी जाणतोय, कारण तेहतीस कोटी देवतांचं आधिपत्य आपण स्वीकारला तुम्ही विराजमान व्हाल.
सूर्यदेव,
काय झालं?
खऱ्या अर्थानं ग्रहमालेत आपण राजकर्ते म्हणून अधिष्ठित झाला.
हम्म
ग्रहमालेत असणाऱ्या प्रत्येक ग्रहात वर्चस्व आपलं आहे.
हो,
आपल्याकडे असणाऱ्या असंख्य किरणांनी खऱ्या अर्थानं ही सृष्टी प्रकाशमान होत असते. पण ही सृष्टी प्रकाशमान होत असताना आपल्या प्रखर किरणाचा मारा या मेदिनीवर पडू नये म्हणून केवळ आपली किरण ही अंतरिक्ष गंधर्वांच्या सहाय्यानं आम्ही कोमल शिथिल केली आणि खऱ्या अर्थाने या मेदिनीवर तुमची किरण सोडण्यासाठी अंतरिक्ष गंधर्वांची आम्ही नेमणूक केली. जनिता दिवो जनिता पृथ्व्याः, विश्वाचं स्थैर्य राखण्यासाठी आजपर्यंत देवराज देवेंद्र कार्यतत्पर ठरला. मी इथं आलो याच्या मुळाशी कारण काय ठरलं माहिती का?
कारण
तीच विश्वाची घडी आज विस्कटतय की काय हे शैल्य मनात निर्माण झालं.
देवराज, देवतांचं आधिपत्य स्वीकारून आतापर्यंत वेळोवेळी देवतांना सहानुभूती तू दाखविली आणि आज तुझ्या हे शब्द याला कारण हो.
जरूर सूर्यदेव, आपण माझे ज्येष्ठ बंधू आहात. खऱ्या अर्थानं ज्येष्ठ बंधू हा पित्या समान असतो, पण तुमच्यापेक्षा शतयज्ञाची मी सांगता केली आणि देवतांचा राजा राजापद आज मी भूषणाचं कार्य करतोय. मी इथं आलोय केवळ तुम्हाला सूचना देण्यासाठी.
सूचना?
माझी सूचना आपल्याला कोणती माहितीये का?
कोणती?
सुमाली नावाच्या एका दानवानं खऱ्या अर्थानं अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय.
दानवेश
कित्येक वेळा त्यानं देवतांवर आक्रमण केली, पण त्याची प्रत्येक आक्रमण देवराज देवेंद्रानं आपल्या अतुल पराक्रमाची सांगड घालून परतवून लावली.
खरं आहे ते.
पण आता त्यानं दुसरा डावपेच खऱ्या अर्थानं आखला.
काय म्हणा
या ग्रह मंडलावर तो अधिपत्य गाजवू पाहतोय आणि म्हणूनच आपली चतुरंग सेना घेऊन ग्रह मंडलावर तो आक्रमण करणार आहे.
वर
तेव्हा ग्रहांचे राजे या नात्यानं सूचना, तुमच्या सेनेसह तुम्ही सुसज्ज राहा.
मग जर का अशा रीतीला जर त्या तो दैत्य माजला आहे, चिंता नसावी माझ्या ग्रहमंडलाची साऱ्या सैन्यानिशी. चला यावेळी आपण त्याच्यावर स्वारी करूया.
बस हेच शब्द हवे होते आणि म्हणूनच आपली देवतांची सेना सुसज्ज करून त्या खऱ्या अर्थानं कृतांताला कधी
आहा
हे पुढे.
आहा
ओळखी आहे, ओळखी करून देण्याची गरज नाही. सुमाली आजपर्यंत कित्येक वेळा देवराज देवेंद्राच्या देवसभेत आला. खऱ्या तर आपल्या इच्छेची प्रदर्शितता तुम्ही देवराज देवेंद्रासमोर केला, पण प्रत्येक वेळी देवराज देवेंद्राच्या अतुल पराक्रमापुढे तुम्हाला नमावंच लागलं आणि म्हणूनच त्यावेळी काढता पाय घेऊन निघून गेला.
हा काय
आता आलात ते मतात बदल करून आलात की मतप्रवाह तोच ठेवून आलात?
आलो होतो, मतप्रभाव तोच आहे, पण मला आश्चर्य वाटतंय, कारण देवतांचा अधिपती तू, मी आलो होतो आक्रमण करायला सूर्यावर, सांप्रत तू इथपर्यंत, याच्यात मला आश्चर्य वाटतंय.
हा. याला कारण आहे, याला कारण आहे आश्चर्याचे धक्के देवराज देवेंद्र अधिकाधिक कसे कुणाला देईल हे सांगता येत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटणं साहजिक गोष्ट.
हा
मी कुठे कसा आणि कधी केव्हा जाईन हे काही सांगता येत नाही. देवतांचा राजा मी, अर्थात तुला काय वाटलं देवसभेत बत्तीस पायऱ्यांच्या सिंहासनीच मी बसून असणार की काय?
काय
आज या खऱ्या अर्थानं सूर्य मंडळात मी आलो याच्या मुळाशी कारण आहे.
हा
ग्रहांचे राजे सूर्यदेव माझे बंधू, तू खऱ्या अर्थानं आखलेला डावपेच याची कल्पना देवराज देवेंद्राला आली.
शाबास.
आजपर्यंत देवराज देवेंद्रासमोर तू आक्रमण केलीस, युद्धही केलंस, पण प्रत्येक वेळी पराजय तुला पत्करावा लागला आणि म्हणूनच स्वतःच्या अकलेची करामत वापरलीस आणि या सूर्य मंडळावर, या ग्रह मंडळावर खऱ्या अर्थानं अधिपत्य गाजवावं या मानसानं तू या ग्रह मंडळावर खऱ्या अर्थानं आक्रमण करणाऱ्याची कल्पना मला होती.
हा
म्हणून देवराज देवेंद्र या सृष्टीचं स्थैर्य राखण्यासाठी देवतांची सेना सुसज्ज करत इथपर्यंत आला तो.
देवेंद्र आलास ते फार चांगलं झालं, कारण दोन्ही बंधू मला एकत्र सापडलं. आलो होतो याच्यावरती आक्रमण करण्यासाठी. या सूर्य सूर्यदेव सर्व सृष्टीला प्रकाशमय करतोय. या सूर्याचं तेज जर मी हरण केलं, ही जीवन सृष्टी यावेळी अधोगतीकडे जाणार आहे, सारीकडे हाहाकार मारणार आहे. पण यावेळी मिळाला आहेस तो तू. प्रत्येक वेळी मला अपयश आलं, तुझ्याबरोबर युद्ध करताना माघार घ्यावी लागली, पण आता नाही. या नभोमंडळातील ग्रहाला आपलं ज्यावेळी करेल, अरे नभोमंडळातील ग्रहालाच काय, तुम्हाला साऱ्या तेहतीस कोटी देवतांवरती ज्यावेळी अधिराज्य गाजवेल त्याच वेळी सुमारी या देव सभेतून मागे जाणार आहे.
सुमाली खबरदार, हृदयाला टोचणारे शब्द कृपया पुन्हा उद्गारू नकोस. काय म्हणालास? तुम्ही दोन्ही बंधू एकत्र मिळालात ही तुझ्यासाठी सुवर्ण संधी ठरली.
सुवर्ण संधी आहे जीवनात एकच.
अरे कसली सुवर्ण संधी? देवराज देवेंद्रावर आजपर्यंत आक्रमण केलीस, प्रत्येक वेळा पळून गेलास. मग जातीवंत भ्याडाची औलाद देवराज देवेंद्रासमोर पळून गेली. आता दोन बंधू जर एकत्र काय होईल असा विचार केला?
ए भेडाची औलाद म्हणून तू तरी सांगू नकोस. माझ्याकडून मी पराजित तुझ्याकडून झालो, पण कित्येक वेळा मग दानवेश्वराकडून तू पळून गेलोय हे मात्र विसरलंस
म्हणजे इतिहासापर्यंत पोचलास. सुमाली, कित्येक वेळा दानवांकडून मी पळून गेलो, पण मला सांग, ज्या ज्या दानवाकडून मी पळून गेलो, देवराज देवेंद्र तुझ्या नेत्रासमोर दिसला, तुझे दानव किती आहेत अजून शिल्लक आहे?
काय? हो. ए ते दानवाने इतरत्र देवतांनी कपटाचं आचरण करून मारलं.
किती शिल्लक आहे? एक गोष्ट लक्षात ठेव, कपटावर बोलू नकोस. देवराज देवेंद्रनं सृष्टी स्थैर्यार्थ आजपर्यंत जी जी पावलं उचलली ती या विश्वासाठी फायदेशीर आणि लाभदायक ठरली.
हा
तेव्हा विश्वाचा उद्योजक या नात्यानं, विश्वाचा स्थैर्य करता या नात्यानं सकल सृष्टीचं स्थैर्य राखणे माझं आद्य कर्तव्य होय.
काय?
सकल सृष्टीचं स्थैर्य हे प्रामुख्याने या ग्रहमंडलावर अवलंबून आहे. या विश्वात ग्रह आपल्या कार्यात कार्यतत्पर आहेत, म्हणून या सृष्टीचं स्थैर्य अबाधी अबाध आहे.
हा
मग या ग्रहमंडलावर आक्रमण करून या सृष्टीचं स्थैर्य जर सुमाली बिघडू पाहत असेल तर तुझ्या जीविताला पूर्ण विराम.
मग त्या देवतांसाठी तू झगडतोय, देवतांचा राजा म्हणून. मग मी माझ्या धनुकुल माझा श्रेष्ठ या विश्वाच्या ठिकाणी मला करायचंय, म्हणून या देवतांवरती मला मात करायचे.
दत्तराज, दानवकुल तुझं तुला श्रेष्ठ करायचं आहे, पण दानवकुल श्रेष्ठ करत असताना वास्तविक तुला समजायला हवं होतं.
होय.
अरे तुम्ही दानव आजपर्यंत अविचारानं वागलात, अविचाराची कास धरलात, म्हणून विजय तुमच्याकडे आला नाही.
हा
वेळोवेळी तुम्हाला पराजय पत्करावा लागला. अरे आदर्श कुणाचे घ्यायचे असतात? खऱ्या अर्थानं आजपर्यंत या सृष्टीत ज्यांनी आपली नाव कीर्ती अजरामर केली त्यांचे आदर्श घ्यायचे असतात. तुझ्यातलाच खऱ्या अर्थानं तुला जर उदाहरण द्यायचं झालं तर बळीचं उदाहरण घे.
हा
अरे बळी अजूनही खऱ्या अर्थाने या सृष्टीत जिवंत आहे. तुझ्या दानवांनी आजपर्यंत जी जी आक्रमण केली, एकही दानव या विश्वात तसा शिल्लक राहिला नाही. पण खऱ्या अर्थानं तुम्हाला दानवातीलच घटक म्हणजे बळीराजा. हा बळीराजा अजूनही जिवंत आहे.
बळीराजाला देवता मारू शकत नाहीत याच्या मुळाशी असणार कारण, अरे बळीनं आजपर्यंत कास धरली ती सत्कर्माची, बळीनं कास धरली ती सद्विचाराची. तुमच्यासारखे कुविचार जर त्याचे असते तर आज या सृष्टीतून तो नष्ट झाला असता. अरे ज्यावेळी वैकुंठीच्या नारायणानं वामन अवतार घेतला आणि या वामन अवतारात खऱ्या अर्थानं तीन पावलं भूमी मला दे हे दान मागितलं, त्यावेळी त्या बळीनं मोठ्या अंतस्करणानं खऱ्या अर्थानं ते त्याचं दान देण्यासाठी तत्परता दर्शविली. दैत्य तुमचे गुरु शुक्राचार्य वेळोवेळी त्या बळीला सांगण्याचा प्रयत्न करत होते की खऱ्या अर्थानं हा बटीक ब्राह्मण कोण आहे आणि याचं कपट काय आहे, हे खऱ्या अर्थानं बळीला सांगण्याचा प्रयत्न करत होते. पण ब्राह्मणाचा एका शब्द तो शब्द तो शब्द राखण्यासाठी त्या बळीनं तीन पावलं भूमी देण्याचं ठरविलं आणि म्हणूनच तिसरं पाऊल वैकुंठीच्या नारायणानं कुठं ठेवलं? पहिल्या पावलानं संपूर्ण सूर्यमंडळ म्हणजे अवकाश व्यापलं गेलं, दुसऱ्या पावलानं समस्त पृथ्वी व्यापली गेली आणि तिसऱ्या पावलानं खऱ्या अर्थानं त्यानं तिसरा पाऊल त्या बळीच्या मस्तकावर ठेवलं आणि त्यायोगे तो बळी पाताळात गेला.
हा.
खऱ्या अर्थानं या बळीचा जर आदर्श तू घेतला असतास तर जगाचा देव खऱ्या अर्थानं बळीच्या द्वारी जसा द्वारपाल म्हणून राहिला तसा तुमच्या दारी राहिला असता.
ए!
तेव्हा आदर्श कुणाचे घेता आणि कुणाच्या अस्तित्व वाढविण्यासाठी तुम्ही खटाटोप करता याचा आधी विचार करा आणि मग पावलं उचला.
मला आवश्यकता नाही त्यांचा आदर्श घेण्याची. माझा विचार वेगळे, त्यांच्या विचाराप्रमाणे ते वागले. मला जे माझे विचार मला पटतात त्या विचाराच्या अनुषंगाने तुमच्यावरती स्वारी सुमारीला केलेली आहे.
आल्या आल्या तुला आश्चर्य वाटलं, देवतांचा राजा या खऱ्या अर्थानं सूर्यदेवासमोर या नभोमंडळात कसा काय?
होय,
आता मला आश्चर्य वाटलं. तू काय म्हणालास? बळीचा आदर्श घेण्याची मला गरज नाही. आणि आल्या आल्या बोलून मोकळा झालास.
आवश्यकता नाही.
मी आदर्श घेतोय तो माझ्या पूर्वजांचा, पूर्वजांचं अस्तित्व टिकविण्यासाठी आलास. मग पूर्वजांचा जर आदर्श घेतोय आणि बळीचा आदर्श जर विसरतोय तर नेमकं विधानच जळमळीत घेऊन आलास असं मला म्हणावं लागेल.
ए, त्यांचे घात तुम्ही देवतांनी केला त्या पूर्वजांच्या बाबतीत बोललो, बळीबद्दल मी बोललेलाच नाही.
मग मग बळी हा सुद्धा तुमच्या पूर्वजातच मोडत होता. तेव्हा माझी विनंती आहे, मागे जे घडलं ते पुन्हा घडू नये म्हणून देवराज देवेंद्र तुला सूचित करू इच्छितोय.
काय? हा
जा, अजूनही शाणा हो आणि खऱ्या अर्थानं या विश्वाच्या पाठीवर तुझं अस्तित्व गाजवण्यासाठी अनेक मार्ग आहेत, त्या दुसऱ्या मार्गाचं अवलंबन कर. देवतांशी वैमनस्य घेऊ नकोस, कारण देव आणि दानव हे सापत्य बंधुत्वाचं नातं, हे नातं खऱ्या अर्थानं तोडण्याचा प्रयत्न करू नकोस. तुला जर खऱ्या अर्थानं त्रिभुवनावर सत्ता निर्माण करायची असेल, देवराज देवेंद्राचं आसन तुला हवं असेल, भक्ती मार्गाची कास धर आणि खऱ्या अर्थाने आसन मिळव.
हा ते मी मी माझ्या सामर्थ्याच्या जोरावरती मिळविणारच आहे. अरे तूच काय, नभोमंडळातील साऱ्या ग्रह जरी इथं उभा ठाकले असतील, प्रत्येक ग्रहावरती मात केल्याशिवाय माघारी जाणारा सुमारी दैत्य नव्हे.
बस, संपला चमत्कार. हाती शस्त्र घेतलंस आणि पुन्हा मला ललकारण्याचं कार्य केलास. मग देवराज देवेंद्र खऱ्या अर्थानं आपलं स्वरूप तुला दाखवत या क्षणी तुझ्या जीवनाला पूर्णविराम देईल.
हो.
कोण जाणे स्वरूपाचे माझे, नाकळे नाकळे चितले कोण जाणे.
नाकळे नाकळे कोण जाणे स्वरूपची माझे, नाकळे नाकळे शक्तिधाममय युक्ती खरी ही, धाममय शक्तिधाममय शक्तिधाममय युक्ती इतर जना नाकळे,
तुमची युक्ती धाडून पाडायची आहे मला.
नाकळे कोण जाणे स्वरूपची माझे, नाकळे नाकळे चिदले कोण जाणे स्वरूपची माझे, नाकळे नाकळे चिदले कोण जाणे स्वरूपची माझे, नाकळे नाकळे शक्तिधाममय युक्ती खरी ही, शक्तिधाममय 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 युक्ती खरी इतर जना नाकळे,
पेटी असलेली माणसं आली.
पाहूया कोणती युक्ती वापरतोयस आता.
नाकळे नाकळे चिदले कोण जाणे स्वरूपची माझे, नाकळे नाकळे चिदले कोण जाणे स्वरूप. आक्रमण.
स्वीकारलं.
आ न लगे चंदन सांगावा परिमळ, न लगे चंदन सांगावा परिमळ, वनस्पती मेळ हा कारुणी, वनस्पती मेळ हा कारुणी, न लगे चंदन. आहा अंतरीचे धावी स्वभावे बाहेरी, अंतरीचे धावी स्वभावे बाहेरी, धरी नाही पर्यावरणा, धरी नाही पर्यावरणा, न लगे चंदन सांगावा. आहा.
हा हा खबरदार.